मैत्रिणींनो, Hema's House of Dishes मध्ये तुमचं स्वागत आहे. आता सणासुदीचे दिवस चालू आहेत, गौरी गणपती येतील. आता गौरींसाठी लागणारे लाल भोपळ्याचे घारगे हे विशेष आहेत. ते लाल भोपळ्याचेच घारगे आपण इन्स्टंट आणि झटपट पद्धतीने कसे होतात ते पाहूया. त्यासाठी लागणारं हे आपलं साहित्य आहे. याच्या घारग्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला हा लाल भोपळा, हे गव्हाचं पीठ, हे आहे बेसन पीठ, हा आहे अगदी बारीक रवा आणि हे आहे तांदळाचं पीठ. त्याचप्रमाणे गूळ, वेलची जायफळाची पूड, घारगे तळण्यासाठी लागणारे तेल किंवा तूप, हे त्यामध्ये थोडंसं लागणारं मीठ. आता आपण बघतोय हे घारगे कशा पद्धतीने झटपट होणार आहेत. ह्या भोपळ्याचे आपण आता तुकडे करून घेणार आहोत. या भोपळ्याची साल काढून तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा साल काढलेला तुकडे केलेला भोपळा आपण मिक्सरमध्ये टाकतोय. पाव किलो भोपळा आहे हा. त्यानंतर ह्या भोपळ्यावरच आपण टाकतोय हा पण शंभर ग्रॅम गूळ. हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच एकत्र करून घेतलेलं आहे. मला जास्त गोड नकोय, तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तुम्ही टाकू शकता. त्या गुळावर आपण थोडंसं टाकतोय मीठ, त्यानंतर थोडी ही वेलची पावडरची पूड. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्याची पेस्ट करणार आहोत बारीक. हे बघा, गूळ, वेलची पावडर, थोडंसं मीठ, ह्याची आपण एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. भोपळा शिजवलेला नाही. आता ही पेस्ट मी परातीत काढून घेणार आहे. मी केलेली आहे तयार. आता ह्या पेस्टमध्ये जसं मुरेल तसं मी पीठ मिक्स करणार आहे. गव्हाचं पीठ जर आपण दोन वाट्या मी तीन आणि चार चार चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेते. गव्हाच्या पिठाचं प्रमाण जास्त घेणार आहे मी. त्यानंतर हा एकदम बारीक रवा आहे, पुढे तेलकट जास्त होऊ नये म्हणून हा बारीक रवा मिक्स केलाय मी. आणि दोन चमचे बेसन पीठ, चण्याचं पीठ. ह्या पेस्टमध्ये जसं पीठ भिजेल तसं आपण पीठ भिजवणार. याच्यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाही. आणखी पीठ लागणार आहे. घट्ट जसं पुऱ्यांना करतो तसं पीठ आपण घट्ट करून घेणार आहोत. आणि मग त्या घट्ट केलेल्या पिठाच्या मी पुऱ्या लाटणार आहे. हे बघ, फक्त पीठ घेताना गव्हाच्या पिठाच्या निम्म तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि बारीक रवा.
भोपळा शिजवण्याची गरज नाही, भोपळा शिजवण्याची गरज नाही आपल्याला. हे मिक्सरला पेस्ट करून घेतली, ह्याच्यामध्ये बघा घट्ट व्हायला लागलं पीठ आपलं. थोडा वेळ भिजत ठेवायचं आणि नंतर पुऱ्या वाटायला घ्यायचं. आणखी हे पातळ आहे, थोडंसं घट्ट करून घेते मी. हा आपला पिठाचा घट्ट असा छान गोळा तयार झाला आहे. हे भोपळ्याच्याच पेस्टमध्ये जेवढं पीठ भिजेल तेवढं पीठ भिजवायचं. बारीक रव्यामुळे आपल्या पुऱ्या तेल नाही शोषून घेणार. असं छान कडक झालेलं आहे. थोडा वेळ भिजत ठेवून आपण लाटायला घेऊ. हा मळलेला पिठाचा गोळा मी पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे भिजण्यासाठी, जरा पाचच मिनिटं. दहा मिनिटं झालेत, आपलं पीठ भिजलेलं आहे मस्त. हे माझं एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता मी पुऱ्या लाटायला घेते. पुऱ्या लाटताना सगळ्यात महत्त्वाचं, पुऱ्या लाटताना तांदळाच्या पिठावर लाटायच्या, म्हणजे त्या पटकन लाटल्या जातात आणि सरकतात. मी तांदळाचं पीठ घेतले लाटायला, लाटून झालेले आहे. आता मी त्याच्या पुऱ्या पाडते. भोपळा शिजवून नाही घेतलेला, मी डायरेक्ट मिक्सरला लावला आहे. एकीकडे तेल तापत ठेव आणि तांदळाच्या पिठावर त्या सरळ लाटून घ्यायच्या. छान अशा पुऱ्या पाडून घेतल्यात लाटून. केलेलं आहे. तेलामध्ये मी आता ह्या पुऱ्या सोडते. छान फुगून येत आहे. जर बारीक रवा घरात नसेल तर जाडा रवा वापरला तरी चालेल, पण जाडा रवा वापरला तर थोडा जास्त वेळ भिजत ठेवायचं पीठ. रवा वापरल्यामुळे तेल नाही जास्त शोषून घेत पुरी. थोडंसं लालसर झाल्या की झाल्या पुऱ्या. जी आपली जुनी पद्धत आहे त्यामध्ये भोपळा शिजवून काय करून त्याच्यामध्ये मग आपण पीठ मिक्स करतो. की थोड्या प्रमाणात मला जर करायचे असले तर ते भोपळा शिजवत बसण्यापेक्षा आपलं झटपट मिक्सरला लावलं, त्याच्यामध्ये जेवढं पीठ भिजेल तेवढं पीठ मिक्स केलं. पीठ पण मी तीन प्रकारची घेतलेली आहे.
तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि चण्याचं पीठ. हे आपले दहा मिनिटांमध्ये गौरीसाठी लागणारे भोपळ्याचे घारगे तयार आहे. झटपट होणारे इन्स्टंट असे आपले हे घारगे करून बघा, खाऊन बघा आणि मला तुमच्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझी ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.